ही साडी घेतलेली आहे आणि मी एक मीटरवर इथं मार्किंग करून असा हा त्रिकोण बनवायचा आणि बरोबर ह्या बाजूला काट, ह्या बाजूला काट, हा आहे मध्य. अशा पद्धतीने अशी ही पिन केलं ना तरी सुद्धा चालेल. घेतला आणि छान अशा या प्लेट्स इथं सेट करून घेतलेल्या आहे. असा तयार झालेला आहे की जेणेकरून आपण अशी ही गुढी इथं तयार झालेली आहे. त्रिकोणी कापडाचा कापड.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. जवळच गुढीपाडवा येत आहे, त्यामुळे गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. गुढीपाडवा हा आपला साडेतीन मुहूर्तांमधील शुभ मुहूर्त मानला जातो आणि ह्याच गोष्टीचं औचित्य साधत मी गुढीचं वस्त्र इथं तयार केलेलं आहे आणि अगदी पाच मिनिटांमध्ये असं हे गुढीचं वस्त्र किंवा गुढीची साडी तुम्ही सुद्धा तयार करू शकतात. मला खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट येत असतात की ताई याआधी सुद्धा आपले गुढीच्या वस्त्राचे व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत, ते खूपच सर्वच मैत्रिणींना खूप आवडले. त्यातील बरेचसे व्हिडिओ व्हायरल सुद्धा झालेले आहेत आणि बऱ्याच व्हिडिओंच्या खाली कमेंटही आलेले आहेत की ताई आम्ही अशी गुढीची वस्त्र सॅम्पल म्हणून बनवले तर आम्हाला ऑर्डर सुद्धा येत आहेत. तर बघा, एका पद्धतीने विचार केला तर ही एक बिझनेस आयडिया सुद्धा आहे आणि नाही बिझनेस तर स्वतःच्या म्हणजे आपण स्वतःसाठी सुद्धा अशी ही गुढी आपल्या घरासाठी तयार करू शकतात. अगदी पाच मिनिटांमध्ये हे गुढीचं वस्त्र तयार होतं. शिवाय याची कटिंगही वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. काहीतरी नाविन्यपूर्ण अशी ही शंखाच्या आकाराची ही गुढी आहे आणि खूप छान दिसत आहे. अशी शंखाच्या आकाराची गुढी तुम्ही सुद्धा तयार करून बघा, पण त्यासाठी व्हिडिओ मात्र तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा. लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे बघा ही नवीच साडी घेतलेली आहे, काठापदराची साडी आहे आणि बघा ही मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हा आहे पदर आणि हा आहे ब्लाऊज पीस. इथं आपण ब्लाऊज पीस वापरणार नाहीये, त्यामुळे मी इथं कट करून घेते. हे बघा इथं हा ब्लाऊज पीस मी कट करून घेतला आणि त्यानंतर पुढच्या बाजूला एक मीटर अंतरावर इथं हे मार्किंग करून घेतलं आणि बघा तेवढंच अंतर पुढच्या बाजूला यावं म्हणूनही मार्किंग केलं आणि ते मी आता इथं कट करून घेत आहे. या साडीच्या दोनही बाजूंना काठ आलेले आहेत. हा बघा हा दुसऱ्या बाजूचा काठ आहे. तर मी काय करणार आहे, काठ इथं हे कट करून घेणार आहे आणि कटिंग करत असताना थोडंसं अर्धा इंच शिलाईला जाईल इतपत पिवळ्या रंगाचं कापड घेऊन मी काट कटिंग केलेलं आहे. त्यानंतर इथं चुरगळलेलं होतं कापड म्हणून इस्त्री करून घेतला आणि जो काठ आपण कट केला आहे ना तो अशा पद्धतीने इथं शिलाई करून घ्यायचा आहे. ही जी पिवळं कापड दिसत आहे पिवळ्या रंगाचं ते आतल्या बाजूला असं फोल्ड होऊन जाईल. अशा पद्धतीने बघा मी इथं हे मशीनवर शिलाई करून घेतलं. आतील आणि बाहेरील बाजूने तुम्हाला शिलाई दाखवली.
त्यानंतर आता हे दोनही काठ आहेत ना, तर त्यावर टेप अशा पद्धतीने ठेवायचा आणि मार्किंग करून घ्यायचं. आणि जे मार्किंग केलेलं आहे ना त्याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा एवढं अंतर घेऊन मी इथं कटिंग करून घेत आहे. हे बघा, जवळपास आता हे त्रिकोणी आकाराचं कटिंग झालेलं आहे. ते पुन्हा मी दुमडून घेतलं आणि त्याचा मध्य काढला. मध्यावर बरोबर नॉच द्यायचा आहे. कटिंग तुमची लक्षात यावी म्हणून तुम्हाला हवं तर मी पेपरवर इथं ड्रॉइंग करून दाखवते. हा पेपर म्हणजे आपली साडी आहे असं समजा. आणि त्यानंतर बघा ह्या बाजूला एक मीटर अंतरावर असं मार्किंग केलं आणि इकडे आपले काठ आहेत, ते मी तुम्हाला इथं ग्रीन कलरनेच मार्किंग करून दाखवते. आणि जे एक्स्ट्रा पेपर आहे तो कट करून घेतला, म्हणजे जे कापड असेल ते तुम्हाला कट करायचं आहे. आणि त्यानंतर दुसरा काठ आपण दुसऱ्या बाजूला शिलाई करून घेतला, म्हणजे आता हे दोनही बाजूंचे काठ आहेत. आणि त्यानंतर अशी ही त्रिकोणामध्ये कटिंग झालेली आहे. हे जे त्रिकोणातलं मी कट केलेलं आहे ते अशा पद्धतीने हे दोनही काठला काठ मॅच झाले. त्यानंतर मध्य काढला आणि हा जो आपला कापडाचा मध्य आहे ना तो बरोबर आलेला आहे. त्यानंतर थोड्या थोड्या अंतरावर मार्किंग करून घ्यायचं आहे. सेम हीच पद्धत आपल्याला कापडावर करायची आहे. बघा अशा पद्धतीने पाच पाच इंचावर मी मार्किंग करून घेतला आणि जो मध्य आहे ना त्यावर जे पहिलं मार्किंग आहे त्याची अशी ही प्लीट्स तयार करून घ्यायची. प्लीट्सची जी साईज म्हणजे साईड आहे ती आतील बाजूला घ्यायची आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना सेम त्याच पद्धतीने. आणि प्लीट्स या एकमेकांवर न ठेवता थोड्याशा अंतरावर मी घेतलेल्या आहेत. शेवटची प्लीट्स घेऊन घ्यायची आणि जो काठ आहे ना उरलेला तो आतील बाजूला फोल्ड करून घ्यायचा, जसं मी आत्ता व्हिडिओत केलं त्याप्रमाणे. आता दुसऱ्या बाजूच्या प्लीट्स घ्यायच्या आहेत, त्या घेत असताना त्यांची जी साईड आहे ती आतील बाजूलाच असली पाहिजे, म्हणजे दोनही बाजूंच्या प्लीट्स ह्या समोरासमोर एकमेकांच्या बाजूने असतील. त्यानंतर हा काठ आतील बाजूला असा हा फोल्ड करून घ्यायचा आणि बघा इस्त्रीच्या साहाय्याने ह्या ज्या प्लीट्स आहेत ना ह्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या. त्यानंतर हे जे वरच्या बाजूला थोडेसे कोणे निघालेले आहेत कोपरे, तर ते कट करून घेतले. हे जे अंतर आलेलं आहे ना ते पाच इंच आहे, त्यामुळे मी इथं सहा इंच सहा बाय सहा इंचाचा इथं दोन चौरस घेतले आणि त्यानंतर इथं गोल्डन कलरची दोरी घेतली, तिची लांबी आहे एकवीस इंच. आता बघा आपण ज्या प्लीट्स घेतल्या होत्या, ज्या पिन लावून घेतल्या होत्या ना, तर तिथं आता मी शिलाई करून घेणार आहे. आणि शिलाई झाल्यानंतर ह्या ज्या पिन्स आहेत ना ह्या काढून घ्यायच्या आहेत. गुढी बांधण्यासाठी इथे गोल्डन कलरच्या दोरीचा वापर केलेला आहे आणि त्याला आपले नेहमीप्रमाणे एक चौरस घेत चौरस आकाराचं कापड घेतलं, त्याचा त्रिकोण बनवला आणि सिंपल असं हे टसल तयार करून घेतलेलं आहे. सेम याच पद्धतीने दोनही टसल तयार झाले. त्यानंतर बघा हा जो कापड आहे ना हा बरोबर अशा पद्धतीने ठेवायचा की जेणेकरून दोनही बाजूंना अर्धा इंच कापड एक्स्ट्रा असेल. हे बघा दोनही बाजूंना अर्धा इंच कापड हे एक्स्ट्रा आहे. त्यानंतर ही जी गोल्डन कलरची दोरी आहे ना ती बरोबर अर्धा इंचावर आपल्याला शिलाई करायची आहे. ही दोरी वरच्याच बाजूने शिलाई करायची, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. ही बघा, ही वरची बाजू आहे ना, त्यावरूनच शिलाई केलेली आहे. दुसरा जो कापडाचा तुकडा होता ना त्याचा एक फोल्ड आणि दुसरा फोल्ड करायचा आणि काठाने शिलाई देऊन द्यायची. त्यानंतर हा कापड अशा पद्धतीने एकमेकांवर ठेवायचा. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आणि इथे यू आकारामध्ये आपल्याला शिलाई द्यायची आहे. म्हणजे ही सरळ शिलाई झाली, त्यानंतर आपलं ही आडवी शिलाई आणि पुन्हा आपल्याला अशी ही सरळ शिलाई करायची आहे. इथं झिगझॅग करून लॉक करून घ्यायचं. आता बघा, हे यू आकारामध्ये शिलाई आपली करून झाली, नॉचेस देऊन दिले. आता ही आपण सुलट बाजूला टोपी करणार आहोत. ही इथं टोपी शिवलेली आहे जेणेकरून आपण गुढीची काठी यामध्ये अशी घालू शकू आणि ह्या दोरीने आपण इथं बांधून घेऊ शकतो. हा बघा, तुम्हाला फायनल लुक दाखवते. खूप छान अशी शंखाच्या आकाराची नवीन त्रिकोणी कापड कटिंग करून सुंदर अशी गुढीचं वस्त्र इथं तयार केलेलं आहे. त्याची पूर्ण उंची आहे चौतीस इंच. तुम्ही सुद्धा ह्या गुढीपाडव्याला ही नवीन गुढीचं वस्त्र, नवीन पद्धतीचं गुढीचं वस्त्र नक्कीच शिलाई करून बघा. आणि या व्यतिरिक्त आपल्या चॅनलवर खूप सारे गुढीच्या वस्त्राचे व्हिडिओ आहेत, त्यांच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.